नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Love Story हब या यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, आजच्या स्टोरीचा विषय आहे राजा विक्रम आणि राणी मृणालिका यांची Love Story. एका वेळेस एका सुंदर आणि समृद्ध राज्यात राजा विक्रम राज्य करीत होता. राजा विक्रम हा पराक्रमी, बुद्धिमान आणि प्रजेला प्रिय होता. त्याचे राज्य सुवर्णकाळ अनुभवत होते. मात्र राजाचे मन एका गोष्टीने रिकामे होते, प्रेम. तो एकटेपणाच्या भावनेतून आयुष्य काढत होता.
दुसऱ्या राज्यात राणी मृणालिका नावाची एक तरुण राणी होती. तीही तिच्या राज्यात प्रसिद्ध होती, तिच्या सौंदर्यासाठी आणि दयाळूपणासाठी. मृणालिका हा एक कल्पनेत रमणारा व्यक्ती होती. ती नेहमी विचार करत असे की खरं प्रेम काय असतं आणि तिला कधी ते मिळेल का? एका दिवशी राजगुरूने राजा विक्रमला सल्ला दिला की त्याने जवळच्या राज्यांना भेट द्यावी आणि त्यांच्यासोबत चांगले संबंध प्रस्थापित करावे. यासाठी विक्रमने आपले लवाजमे घेऊन प्रवास सुरू केला. प्रवासादरम्यान त्याचा मुक्काम राणी मृणालिकाच्या राज्यात झाला. राणी मृणालिकाने राजाचे आदरातिथ्य अतिशय प्रेमळपणे केले. पहिल्याच भेटीत राजा विक्रम राणीच्या सौंदर्याने आणि बुद्धिमत्तेने आकर्षित झाला. तिला पाहून त्याच्या मनात तीव्र भावना दाटून आल्या. दुसरीकडे राणी मृणालिकालाही राजाच्या व्यक्तिमत्वाने भुरळ पडली. राजाचा मुक्काम काही दिवस लांबला. या काळात राजा विक्रम आणि राणी मृणालिका एकमेकांच्या जवळ येऊ लागले. दोघेही दररोज अनेक गोष्टींवर चर्चा करत, राज्यकारभार, लोकांचे कल्याण आणि जीवनाविषयीच्या त्यांच्या विचारांबद्दल. त्यांच्यातील समानता दोघांच्या हृदयाला भिडली. एके संध्याकाळी राजवाड्याच्या बागेत दोघे फिरत होते. राणी मृणालिकाने एक कथा सांगितली, एका राजकुमारीची, जिला एका साध्या सैनिकावर प्रेम होते. ती कथा ऐकून राजा विक्रमने विचारले, खरं प्रेम असं असतं का? मृणालिकाने उत्तर दिलं, खरं प्रेम हे स्वतःचा विचार न करता दुसऱ्याला आनंदी पाहण्यात असतं. या क्षणी दोघांच्या नजरा एकत्र झाल्या आणि त्यांना कळून चुकले की ते एकमेकांसाठी बनले आहेत. मात्र दोघांच्या प्रेमाला संकटांचा सामना करावा लागला. राजा विक्रमच्या सभेतल्या काही मंत्री मंडळींनी हे ऐकून नाराजी व्यक्त केली. त्यांना वाटलं की परराज्याच्या राणीशी विवाह केला तर त्यांच्या राज्यावर परिणाम होईल. तसेच राणी मृणालिकाच्या दरबारातील काही लोकांनीही हे नाते स्वीकारायला नकार दिला. दोघांवर अनेक आरोप झाले, राजकारण, संपत्ती आणि राज्याभिमान. पण राजा विक्रम आणि राणी मृणालिकाने ठरवलं की ते कोणत्याही अडचणींना घाबरणार नाहीत. त्यांनी ठामपणे ठरवलं की त्यांचं प्रेम सत्य आहे आणि त्यासाठी ते लढणार. राजा विक्रम आणि राणी मृणालिकाने त्यांच्या प्रजेसमोर त्यांच्या प्रेमाची कबुली दिली. त्यांनी सांगितलं की त्यांचं नातं फक्त वैयक्तिक नसून दोन राज्यांमध्ये एकता प्रस्थापित करण्याचा मार्ग आहे. त्यांच्या प्रामाणिकपणामुळे प्रजेचा विरोध हळूहळू कमी झाला.
दोघांच्या विवाहाचा दिवस ठरला. तो दिवस दोन राज्यांच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला. लग्न सोहळा अतिशय भव्य होता, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे तो प्रेमाचा विजय होता. राजा विक्रम आणि राणी मृणालिका यांचे जीवन एकमेकांच्या प्रेमाने उजळून निघाले. त्यांनी त्यांच्या प्रजेसाठी आदर्श बनून दाखवलं की प्रेम हे भेदभाव, संघर्ष आणि द्वेष यांच्यावर विजय मिळवू शकतं. ही कथा फक्त एका राजा आणि राणीची नव्हे, तर ती प्रत्येकासाठी एक संदेश आहे. खरं प्रेम हे त्याग, प्रामाणिकपणा आणि समर्पणात असतं. अशाच नवनवीन स्टोरी ऐकण्यासाठी आता लगेच love story हब या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.